जर पराभव होऊन पण सगळे एवढे फॅन फॅमिली सगळे सोबत आहेत, याचा जास्ती गर्व वाटतो ना, याचा जास्ती आनंद वाटतोय. कारण की जितल्यावर प्रत्येकजण मुलाखतीला येतो, प्रत्येकजण फोटो काढायला येतात, पण पराभव झाल्यानंतर पण सगळ्या तसेच फॅन फॅमिली कुटुंब सोबत येतात मथुरचे, त्यातच मी खुश आहे.
मित्रांनो, आपल्या समवेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल, का कशा पद्धतीने सेमी झाला आजचा?
सेमी दोन, पहिल्या एकमध्ये भुंगा आणि मेहरबान होता आमचा, तर विठ्ठल नाना ड्रायव्हर बसले होते त्याच्यावर.
हं.
तर दुसरा सेमी आपला होता.
हं.
तर आम्हाला समजलं होतं की तिसऱ्या सेमीमध्ये पळायचं आहे.
हं.
तर आपण बोललो बरं निवांत राहिलो, का नक्की आलो पुढे बघायला, तर तेवढ्यात आपल्याच गाड्या सुटल्या होत्या.
हं.
पुढे आलो तर बघतोय मथुर आला आहे.
बरं.
मग गाडी दोन नंबरला उतरली आणि जी सेमीमध्ये ज्यांनी फायनलसाठी प म्हणजे फायनलसाठी गेले त्यांना मी शुभेच्छा देतो. आज पराभव झाला, पण ही गाडी जी पळाली ही सरांच्या एक जेवढे चाहते आहेत त्यांच्या आशीर्वादासाठी ही गाडी पळाली. जे त्रिकूट होतं ते एकत्र आणलं आणि जे मथुरने आपल्या आज प्रत्येक टायमाला बघतो, जेव्हा जेव्हा आपला कडेने लागतो मथुर तेव्हा फाटी सोडत नाही, ती एक माझी कायम इज्जत राखतो, कारण की मैदान सोडत नाही, म्हणून त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो.
हं. हं.
आणि जर पराभव होऊन पण सगळे एवढे फॅन फॅमिली सगळे सोबत आहेत, याचा जास्ती गर्व वाटतो ना, याचा जास्ती आनंद वाटतोय. कारण की जितल्यावर प्रत्येकजण मुलाखतीला येतो, प्रत्येकजण फोटो काढायला येतात, पण पराभव झाल्यानंतर पण सगळ्या तसेच फॅन फॅमिली कुटुंब सोबत येतात मथुरचे, त्यातच मी खुश आहे.
दादा, अ, सर्व फॅन्स इथं आलेले आहेत, चाहते, अ, काही असू दे, कट्टर आहेत म्हणावं लागेल.
त्यातच म्हणजे नाही कट्टर आहेत, कारण की त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा प्रेम आहे. आज खूप लांबून लांबून आलेत सगळे फॅन फॅमिली कुटुंब, त्याच्यामुळे असंच प्रेम असंच आशीर्वाद कायम तुमचा असू द्या. हारजीत होत राहते, पराभव आपल्याला शिकवतो का याच्या पुढे आपण कसं मैदानामध्ये राहायला पाहिजे, काय चुक्या दुरुस्ती करायला पाहिजेत ते आपण पुढच्या मैदानामध्ये करू, काय हरकत नाही. ज्या प्रेक्षकांनी प्रेम केला आहे, प्रेम दिला आहे, आशीर्वाद दिला आहे, ते ते येणारच. जे चाहते आहेत ते मथुरला पळण्यासाठी कसा पळतो ते बघण्यासाठी येणारच आहेत.
दादा, अ, नेहमी आपण अ, विजय उत्सव साजरा करत असतो. गट पळून आला की सगळा उत्साह उत्साह असतो काय तुमच्या सगळ्या फॅन्समध्ये. त्यानंतर सेमी पास झाल्यानंतर खूप उत्साह असतो, एकदम इथं ऐकू येत नाही एवढा अ, म्हणजे हे असतो, जल्लोष असतो. त्यानंतर नी आज जो सेमी झाला त्यानंतर एकदम शांतता होती ही.
आज मेन काय एक सत्य परिस्थिती सांगायला गेलं तर आज निंबाळकर सरांच्या आठवणी खातीर ही गाडी पळाली होती, कारण की या एकसष्ट फाट्याला एक नंबर केला होता, हा जोडा हिंदकेसरी झाला होता आणि ते आपण म्हणजे कमीत कमी गुलालात राहिलो असतो तरी थोडासा आनंद असता, पण हरकत नाही.
हं. आता क्वार्टर फायनल आहे.
आता क्वार्टर फायनल आहेत, क्वार्टर फायनलचा गुलाल लागणारच आहे, त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट आहे का किमान क्वार्टर फायनलमध्ये तो गुलाल सरांच्या नावाचा लागेल कपाळाला.
होय, होय. हं.
अ, दादा, तुम्ही अ, ज्यावेळेस आला पहिल्यांदा मथुरला भेटला, त्याच्या पण चेहऱ्यावरती कुठेतरी म्हणजे नाराजी दिसते मथुरच्या.
आता काय आहे, तो पण मुका आहे, बोलू शकत नाही, पण त्याला सगळं कळतं. ठीक आहे, काय हरकत नाही. आपण जे नंदी आता फायनलला गेल्यात त्यांना शुभेच्छा देऊ. जो आज खरा जो हिंदकेसरीचा मानकरी होईल, आपण त्यांना त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढच्या मैदानामध्ये आपण प्रयत्न करू का आपण कुठल्या आपल्या चुकी झाल्या असतील मैदानामध्ये ती चूक सु सुधारण्याची, दुरुस्त करण्याची.
त्याचबरोबर दादा, आता आगामी नियोजन काय असेल मथुरचं?
पुढचं नियोजन आता तेवीस तारखेला ज्या याच्यानंतर म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिलेले आहेत, नंदी दिलेले आहेत आपल्या वाईट काळामध्ये, त्यांना द्यायचे आहेत आपल्याला. आता भडवलचा लाडू झाला, कॉकटेल झाला, अजून एक शब्द आटीलला दिलेला आहे. आटीलनी पण आमच्यासाठी खूप बिंजोडमध्ये या घाटावर खूप वेळा आम्हाला यश मिळवून दिला होता.
अ, दादा, हार काय शिकवते? कारण अ, हार काय शिकवते?
हा हार काय शिकवते?
हार काय शिकवतं, हार जेव्हा हारलेला माणूस हार वापस होते तर हारून जिंकलेला माणूस आहे त्याला काय शिकायला भेटतं, त्यांनी सर्व शिकलेलं आहे मी. पण आनंद वाटतं या मैदानामध्ये जो प्रेम भेटतोय, ज्या फॅन फॅमिली कुटुंबाचा त्यात आपण खुश आहे.
अ, आज आपण पाहिलं लाईव्ह मध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, जरा सेंटरला जरा थोडीशी पब्लिक जरा
असू द्या, पब्लिक ते नाही आपल्याला बोलता येणार.
हं.
प्रत्येकाचा प्रेम आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद आहे, ते आयोजकांनी ठरवलं पाहिजे, आपण त्यातल्या त्यामध्ये आपण नाही बोललं पाहिजे.
हं.
मी प्रत्येक टायमाला सांगतो, मी कुठले कारणं सांगत नाही बसत आणि मला ते आवडत नाही रडगाणे घालायला.
हं.
म्हणून जे प्रेम आहे तो प्रेम आपण कायमस्वरूपी पब्लिक सिटीने प्रेम दिलेला आहे तो घेत राहू आपण. पुढच्या टायमाला जे मधीन आले होते ते पुढच्या टायमाला थोडेसे पाठीमागे उभे राहतील,
बर, म्हणजे अ, चाहते पुढच्या वेळी नक्कीच याची काळजी घेतील शंभर टक्के.
सहकार्य करतील. मी माझाच नंदी नाही, प्रत्येक नंदीसाठी काळजी घ्या.
बर,
कुठल्या मैदानात दिसेल? कुठल्या आगामी तारीख वीस का तेवीस?
आता तेवीस तारखेला तेवीस तारखेला पळणार आहे, एक तारखेला पळणार आहे.
हं. एक तारखेला एक पळणार, तेवीस आणि
मग आता त्याच्यानंतर कॉकटेलमध्ये भरून पळाल्यानंतर थोडासा मथुरला आराम द्यायचा, कारण की भरपूर पळाला या टायमाला, एवढा कधीच पळाला नव्हता.
बरोबर बरोबर. हं.
मला वाटतं तीन फेऱ्याची अ, एवढी मैदान आहे आता अ, क्वचितच एवढे सलग मैदान झाले असतील ते म्हणावं लागेल.
हो, याच वर्षी जास्त पळाला तीन फेऱ्याला, त्याच्या आधी खूप कमी पळाला होतो आपण. पण जास्तीत जास्त आपण घरातून आल्यानंतर इथे एक नंबर करतोच करतो, प्रत्येक टायमाच आहे आपला.
हं.
अ, दादा, ज्यावेळेस अ, सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या आणि अ, मथुर आणि सर्जेची गाडी पब्लिकनं लागलेली, पब्लिकनं ठाम पळतो आपला मथुर संपूर्ण महाराष्ट्र अ, डावीनं झोपायचा निर्णय कसा घेतला, म्हणजे ते ठरलेलं का ते?
त्याच्याबद्दल काही विषयच नाही पब्लिकने, सगळ्यांनाच माहिती नाही सर, जे आपला कडेने नाही पळणार म्हणून मथुर कड तर सांभाळेल, सर्जाला गाडी खेचायची आहे, मथुरला कड सांभाळायची आहे, त्यांचा दोघांचं काम दोघांनी केला, ठीक आहे.
हा.
त्या गाडीला आपल्यापेक्षा जास्त गती लागली ना, ती सुंदरपणे पळाली आणि त्यांनी फे फायनलसाठी यश प्राप्त केला, त्याच्यामध्ये खुशी आहे. कारण की प्रत्येकाचा नंदी उजेडात आला पाहिजे, प्रत्येकाचा नंदी जिंकला पाहिजे, प्रत्येकजण जिंकण्यासाठी येतो, म्हणून प्रत्येकाला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत.
अ, दादा, अ, चाहत्यांना काय सांगाल, कारण अ, प्रेम कायम आहे चाहत्यांचं मथुरवरती.
असंच प्रेम, असंच आशीर्वाद कायम असू द्या, हार जीत होत राहील. आपण पुढच्या प शर्यतीला, पुढच्या मैदानाला शंभर टक्के जितायचा प्रयत्न करू आपण.
दादा, एवढी स्पोर्ट्समॅन स्पिरिट <clears throat> जी क्रिकेटमध्ये शब्द वापरला जातो बैलगाडी क्षेत्रामध्ये पण ती स्पिरिट तुमच्यामध्ये दिसते, त्याबद्दल काय सांगाल, कारण ती महत्वाची आहे खेळामध्ये.
आपण या खेळामध्ये काय करतोय माहिती आहे का भाऊ, या खेळामध्ये आपण नेहमी आहे ना काहीतरी नवीन घडवायला बघतो, काहीतरी चांगलं घडवायला बघतो. त्याच्यामुळे या प्रेक्षकांनी जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांनी आपल्याला आशीर्वाद आणि प्रेम दिलेला आहे. आज किती दिवस झाले, दहा महिने नऊ महिने झाले, हे तिघे एकत्र येत नव्हते. नाही मथुर सर्जा पळत होता ना विठ्ठल नाना सर्जावर गा बसत होता गाडीवर सर्जाच्या. तर आज चला एक त्या माणसाने जीव लावला होता सर्जाला, ती एक गाडी आज पळाली आणि नानाला बसायला भेटलं, याच्यामध्ये खुशी आहे. कारण की ब दोन जीव एकत्र आल्यानंतर त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम भेटतो, त्याच्यातच आपण खुशी आहे.
अ, दादा धन्यवाद. आणि अ, नक्कीच अ,
त्याच जोडीला दादा तुम्ही एक सुरुवातीला एक वाक्य बोलला होता, जे जिंक जिंकतो त्यावेळेस पण साथीला असतात आणि अ, ज्यावेळेस पराभव होतो त्या पण वेळेस साथीला असतात, ते खरे.
ती चाहत्यांचं प्रेम आहे आपल्यावर, आपल्या मथुरवर प्रेम आहे, माझ्यावर प्रेम आहे, त्यासाठी ते लोक कायम एकदम निष्ठेने अ, एकदम ठामपणे उभे राहतात. मग त्याच्यामुळे अजून आपल्याला पण पुढच्या शर्यतीला येण्यासाठी या मैदानामध्ये काय तयारी केली पाहिजे त्यासाठी अंदाज भेटतो आणि त्यांचा प्रेम भेटतो आणि आशीर्वाद भेटतो. त्याच्यामुळे आपण पुढच्या टायमाला कसं गाडी आणायची. आता मथुरला पण बहुतेक आहे ना पूर्ण सीझन नंतर फर्स्ट टाईम डावा खांदा दिला, पण त्यांनी अ, कुठे फाटी नाही सोडली, त्यातच माझा आत्मविश्वास जिंकला त्यांनी. कारण की जर फ आता किती महिन्यातून डावा खांदा दिला आणि त्या डाव्या खांद्यातून एकदम ठाम पळाला, त्यातच मी खुश आहे. त्यांनी माझा विश्वास कमी नाही केला, अजून माझा विश्वास त्यांनी अ, पुढे नेऊन ठेवला. कारण की गाडी दोन नंबरला उतरली, क्वार्टर फायनलला पळणार आहे, त्या क्वार्टर फायनलचा जो पण गुलाल लागेल सरांच्या आशीर्वादाने त्यामध्ये आपण खुश आहे. गुलाल तर नाही सोडला माझ्या मथुरने, त्यात खुश आहे आपण.
वा, खूप खूप धन्यवाद दादा.
जय श्रीराम.
खूप धन्यवाद दादा. धन्यवाद. जय श्री.